जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. नवी मुंबई महानगरपालिका येथे सरकारी नोकरी भरती निघालेली आहे. त्या ठिकाणी भरपूर जागा आहेत. जर तुम्ही त्या ठिकाणी त्या ज्या कोणत्या पदासाठी पात्र असाल तर तुम्ही तिथं अर्ज करा. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. जर तुम्ही या कोणत्या पदासाठी पात्र नसाल तर तुमचा संपर्कातला जो कोणी मित्रमैत्रीण, तुमचा गावाकडचा जवळचा ओळखीचा माणूस कोण यासाठी पात्र असेल तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. त्यामुळे पूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतल्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोचवा किंवा तुमचा निर्णय घ्या. त्यामुळे पहिली महत्त्वाची गोष्ट, हा व्हिडिओ पूर्ण पहा. ही सरकारी नोकरीची माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. यामध्ये किती जागा आहेत, कोणती पदे आहेत, अर्ज कधीपासून सुरू होणार आहे, अर्जाची शेवट तारीख काय आहे, पगार किती मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. पहिली गोष्ट, सुरुवात करूया लगेच, तुमचा जास्त वेळ नाही घेता लगेच माहितीला सुरुवात करूया. महत्त्वाची, नवी मुंबई येथे महानगरपालिकामध्ये सरकारी नोकरी भरती निघालेली आहे. या संदर्भातला जाहिरात निघालेली आहे आजच 27 मार्च 2025 पासून. बघा, नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क व गट ड मधील विविध संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे प्रस्तुत जाहिरातीद्वारे नमूद केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक अर्हता, इतर अटी शर्तींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन तुम्हाला अर्ज करायचा आहे. प्रस्तुत जाहिरातीमध्ये पदे ही प्रशासकीय, अभियांत्रिकी, तांत्रिक, लेखा व वित्त, उद्यान, सार्वजनिक आरोग्य, निमवैद्यकीय इत्यादी सेवेमधील आहेत. म्हणजे तुम्हाला इथंच मुद्दा कळायला असेल की तुम्ही या ठिकाणी कोणत्या कोणत्या या ह्याच्यामध्ये पात्र ठरत आहात का ते. तर पुढं सविस्तर जाणून घ्या. सदर भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्यासाठी जाहिरात देण्यात येत आहे. सदर जाहिरातीतून गट क व गट ड मधून एकूण 620 पदाकरिता अर्ज का मागवले जात आहेत. एकूण जागा किती आहेत, महत्त्वाचा मुद्दा इथे एक आपला प्रश्न सुटला. एकूण जागा आहेत 620. त्यासाठी अर्जाचा कालावधी कोणता आहे? 28 मार्च, 28/3, 28 मार्चपासून 11 एप्रिल 2025 पर्यंत अर्ज करण्याची मुदत आहे. 28 बघा, 28 मार्च ते 11 एप्रिल या कालावधीत अर्ज करायचा आहे. म्हणजे उद्यापासून अर्ज सुरू होत आहेत. 28 मार्चपासून 11 तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. 11 एप्रिलपर्यंत. अर्ज कसा करायचा आहे? अर्ज तुम्हाला ऑनलाईन करायचा आहे. या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. आता रिक्त पदांचा तपशील आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. रिक्त पदे किती आहेत, कोणत्या विभागासाठी, कोणती पोस्टसाठी किती जागा आहेत. इथं बघा, 7व्या वेतन आयोगानुसार तुम्हाला वेतन मिळणार आहे. ह्या कॉलममध्ये 7व्या वेतन आयोगानुसार किती, कमीत कमी किती आहे, पदानुसार वेगवेगळी पगाराची श्रेणी आहे. 48, 41, 40,000, 15,000, 30,000 पासून सुरुवात आहे. आवश्यक पदे किती भरायची आहेत, पदांची संख्या येत आहे, पगार किती आहे येत आहे आणि इथं पद आहेत. अशा पद्धतीने आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. चला पदं जाणून घेऊया. पहिली गोष्ट, पहिलं पद आहे बायोमेडिकल इंजिनियर. याच्यासाठी किती जागा आहेत? एक जागा आहेत. पगार किती दिला जाणार आहे?
41,000 ते 1,30,000 रुपयेपर्यंत ह्याच्यामध्ये पगार असणार आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्यमध्ये ह्याच्यामध्ये किती जागा आहेत? 35 जागा आहेत. ह्याच्यामध्ये 38,000पासून पगार सुरुवात होणार आहे. कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनियर हे पद आहे, ह्याच्या जागा 6 आहेत. पगार किती आहे ते तुम्ही मध्ये पाहू शकताय. पगार सांगण्यासाठी जास्त वेळ घालवायला नको. चला पुढं, उद्यान अधीक्षक म्हणजे गार्डन जे झालेलं आहे, गार्डनच्या संदर्भात ज्याचा कोर्स झालेला आहे उद्यान अधीक्षक, त्याची किती जागा आहेत? एक जागा आहे. नंतर सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी मासकॉम जर्नलिझम ज्याचा झालेला आहे त्यासाठी ही संधी आहे, एक जागा आहे. वैद्यकीय समाजसेवक ही जी जागा किती आहे? 15 जागा आहेत. त्यानंतर डेंटल हायजिनिस्ट याचे किती जागा आहेत? ह्याच्या 3 जागा आहेत. चला पुढं 8 नंबरचा मुद्दा बघा, स्टाफ नर्स, नर्स मिडवाईफ हे जे हे पद आहे, ही पोस्ट भरले जाणार आहेत. याच्यामध्ये 131 जागा आहेत. तब्बल किती आहेत? 131 जागा भरल्या जाणार आहेत. तर जे कोणी यासाठी पात्र आहेत ते अर्ज करू शकतात. नंतर डायलिसिस तज्ज्ञ तंत्रज्ञ कोण आहे त्याच्यासाठी 4 जागा भरल्या जाणार आहेत. सांख्यिकी सहाय्यक याचे किती जागा भरल्या जाणार आहेत? 3 जागा. ECG तंत्रज्ञ जो कोणी यासाठी पात्र असेल त्याच्या जागा आहेत 8 जागा भरल्या जाणार आहेत. CSSD तंत्रज्ञ सेंट्रल सर्जिकल सुपरवायझरेशन डिपार्टमेंट हे पद आहे, त्याच्या किती जागा भरल्या जाणार आहेत? 5 जागा भरल्या जाणार आहेत. आहार तंत्रज्ञ त्याच्या जागा एकच जागा आहे. नेत्र चिकित्सा सहाय्यक ह्या पदाच्या एकच जागा भरली जाणार आहे. औषध निर्माता औषध निर्माण अधिकारी याचं 12 जागा भरल्या जाणार आहेत. ह्याच्यामध्ये औषध निर्माता औषध निर्माण अधिकारी याच्यासाठी डी फार्मसी बी फार्मसी हे अर्ज करू शकतात. आरोग्य सहाय्यक महिला याच्यासाठी किती आहेत? 12 जागा भरल्या जाणार आहेत याच्या. बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक याच्या जागा 6 जागा भरल्या जाणार आहेत. पशुधन पर्यवेक्षक याच्या 2 जागा भरल्या जाणार आहेत. ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ ANM याचा कोर्स झाला असेल त्याच्या 38 जागा भरल्या जाणार आहेत. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप या संदर्भातले हे पद आहे, त्याच्या 51 जागा भरल्या जाणार आहेत. शस्त्रक्रियागृह सहाय्यक हे पद आहे, त्याच्या 15 जागा भरल्या जाणार आहेत. सहाय्यक ग्रंथपाल त्याच्या 8 जागा भरल्या जाणार आहेत. वायरमन ह्याच्या 2 जागा भरल्या जाणार आहेत. ध्वनिचालक याच्या एकच जागा आहे. उद्यान सहाय्यक याच्या 4 जागा भरल्या जाणार आहेत, 4 जागा आहेत. चला पुढं बघा, 26वा मुद्दा काय आहे? लिपिक टंकलेखक याच्या किती जागा आहेत? 135 जागा आहेत. म्हणजे ज्याचं काय टायपिंग झालेलं आहे इंग्लिश मराठी 30-40 स्पीड ज्याचं आहे लिपिक टंकलेखक याच्या 135 जागा भरल्या जाणार आहेत. याच्या जे काय पात्रता आहे प्रत्येक प्रवर्गानुसार प्रत्येक पोस्टनुसार त्याच्या माहिती आपण पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच देऊ. लेखालिपिक हे याच्या किती जागा भरल्या जाणार आहेत? 58 जागा भरल्या जाणार आहेत. शवविच्छेदन मदतनीस 4 जागा. पोस्टमार्टम जे काही विभाग असतो त्या ठिकाणची ही शवविच्छेदन मदतनीस ही जागा आहे. कक्षसेवा सेविका किंवा आया याच्या 28 जागा भरल्या जाणार आहेत. कक्षसेवक वॉर्डबॉय यांच्या 29 जागा भरल्या जाणार आहेत. अशा पद्धतीने एकूण 620 अशा पद्धतीने 620 पदे भरली जाणार आहेत. तर बघा, ऑनलाईन अर्ज करण्यासाठीचं वेळापत्रक कसं आहे इथं तपशील. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची सुरुवात कधीपासून होणार आहे? 28 मार्चपासून. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा शेवटची तारीख, अर्ज करण्याची शेवटची तारीख किती आहे? 11/5/2025 रात्री 11:55पर्यंत. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरायचे आहे, 11/5पर्यंत भरायचे आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध कधी होणार आहे तुम्हाला? परीक्षेच्या 7 दिवस आधी उपलब्ध होणार आहे. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक प्रवेश पत्रात नमूद केल्यानुसार असणार आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध असेल. वेळोवेळी तुम्ही त्या ठिकाणी माहिती पाहू शकताय. महत्त्वाची गोष्ट, परीक्षा शुल्क आहे किती? खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आहे आणि मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्ग यांसाठी 900 रुपये आहे. हे तुम्हाला फी भरावी लागणार आहे. पुढं परीक्षेचा वेळ, दिनांक, केंद्र, प्रवेशपत्र नमूद केले जाईल ऑनलाईनवरती. संभाव्य बदलाबाबत वेळोवेळी नवी मुंबई नगर महानगरपालिकेच्या या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची आहे. इथं तिचं नोटिफिकेशन पाहत राहायचं आहे. संभाव्य बदलात जे काही वेळ ह्याच्यामध्ये नियोजनामध्ये जर काही वेळापत्रकात बदल केले जातील तर या ठिकाणी तुम्हाला ते कळवले जातील. त्यामुळे तुम्ही आता संधी न दवडता लगेच या ठिकाणी तुम्ही कामाला लागायचं आहे. भरतीची जाहिरात निघालेली आहे, सरकारी भरतीची संधी आहे. सविस्तर माहिती आपण तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. तुम्ही जर या पदासाठी कुठं पात्र नसाल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवा. तुम्ही यासाठी पात्र असाल तर लगेच अर्ज करा. भरपूर जागा आहेत, सरकारी नोकरीची संधी आहे. जवळपास बघा, कमीत कमी पगार किती आहे? 19,000पासून पगार सुरुवात आहे. 19,000, 20,000, 25,000, 35,000, 40,000 असे पदानुसार वेगवेगळ्या पदानुसार पगार आहे. तर लगेच कामाला लागा. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.